नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे राहुल आणि रोहिणी म्हणतात की ती मुलगी आपल्या घरातनं गेली, मग आपल्याला काय करायचे? त्याचबरोबर श्रीकांत पण म्हणतो बरोबर आहे, ती आपल्या घरातनं गेली आहे, नंतर ती काही करू, आपल्याला काय तिच्याशी. इकडे मात्र अद्वैत जोरात ओरडतो, थांबा जरा, आधी तिचं सगळं बाजूला राहू देऊ आणि तिला कुठे आहे ते शोधून आणू. आणि आता कला आणि अद्वैत मात्र नैनाला शोधतात. त्यानंतर मात्र कला सनकन नैनाच्या थोबाडीत मारते, कारण आता नैना पुन्हा आगाऊपणे बोलत असते आणि इकडे खेचतच कला आता तिला गाडीमध्ये बसवते. त्यावर मात्र नैना नाटक करू लागते, तू घरी सांगितलं तर नाही ना मी आत्महत्या करायला आली आहे. इकडे कला आणि अद्वैत तिच्याशी काहीच बोलत नाही. त्यानंतर आता कला पुन्हा नैनाला गाडीतनं ओढत ओढतच घरामध्ये नेते. ती म्हणत असते सोड मला, नाही यायचं आहे. आणि त्यानंतर मात्र आता घरात सगळ्यांसमोर आता ती नैनाला ढकलून देते. त्यानंतर मात्र आता सांग सगळ्यांना तू कुठे गेली होतीस असं म्हटल्यावर सुद्धा नैना सांगत नाही. त्यामुळे आता कला जोरातच ओरडते, सांग की सगळ्यांना की तू आत्महत्या करायला गेली होती. हे ऐकून मात्र आता तिच्या आई वडिलांना फारच मोठा धक्का बसतो. इकडे सोबत रजनीलाही फारच टेन्शन येतं आणि त्यानंतर श्रीकांत सुद्धा खूपच आश्चर्याने बघतो. परंतु राहुल, रोहिणी आणि सरोजला मात्र काडी मात्रही फरक पडत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता चुका केल्या आहेत ना, मग माफी मागायची कशाला लाज ठेवायची, इतके मोठे कारस्थान करताना काहीच नाही वाटत का, असं म्हणून आता कला प्रत्येकाची पाय धरून तिला माफी मागायला लावते. त्यानंतर मात्र आता नैना सगळ्यांची माफी मागते तेव्हा अद्वैत म्हणतो खरी गुन्हेगार तू खरेची आहे, त्यामुळे तिची माफी माग. तर मात्र आता जोरातच नैना ओरडून म्हणते की सॉरी कला, आणि कलाही तिच्याकडे रागाने बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.